नमस्कार, Daily Home Cooking Food मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण Gavhachya Pithacha Cake बनवणार आहोत. त्यासाठी दोन अंडी घेतली आहेत. मुद्दामून आम्ही ही दोन अंडी वेगवेगळ्या बाउलमध्ये फोडून घेतली आहेत, कारण आम्हाला या दोन अंड्यांमधलं पिवळं बलक आहे ते वेगळं करायचं आहे. आणि या ठिकाणी हे गव्हाचं पीठ आम्ही एक वाटी घेतलं आहे आणि पाऊण वाटी पिठी साखर, आणि त्या पिठी साखरमध्ये दोन वेलची सोलून टाकल्या आहेत आणि तेल. आणि चला तर मग आपण केक बन Gavhachya Pithacha Cake बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी सुरुवातीला आम्ही ह्या दोन अंड्यांचं पिवळं बलक वेगळं करणार आहोत. आपण पाहू शकता ह्या ठिकाणी आम्ही दोन्ही अंड्याचे पिवळे बलक ह्या दोन वेगवेगळ्या वाट्यांमध्ये वेगवेगळे केले आहेत आणि त्याचं हे व्हाईट एग जे असतं म्हणजे पिवळं बलक वेगळं केल्यानंतर जे पाणी म्हणजे जे व्हाईट एग असतं ना ते ह्या बाउलमध्ये आम्ही जमा केलं आहे. सुरुवातीला आम्ही हेच फेटून घेणार आहोत. चांगलं असं हे व्हाईट एग आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि फेटत असताना जरा आपण कोणताही चमचा वापरला तरी चालेल. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे फेटायचं आहे. हे दोन अंड्याचं व्हाईट एग आपण ह्या बाउलमध्ये चांगल्या प्रकारे फेटून घेतलं आहे. ह्या ठिकाणी जे साखर आहे ना, ही पिठी साखर आम्ही मिक्सरमध्ये दळल्यानंतर त्यातली थोडी साखर आपल्याला ह्या बेटरमध्ये टाकायची आहे. अर्ध्यापेक्षा जरा कमी साखर यामध्ये टाकायची आहे. टाक अजून टाक, हम्म, अर्ध्यापेक्षा थोडी कमी. हम्म. आणि मग आपल्याला हे पुन्हा फेटून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. हम्म. हम्म. दोन अंड्याच्या व्हाईट एगमध्ये साखर टाकून चांगल्या प्रकारे आम्ही फेटून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला हे दोन अंड्याची जी बलक आहेत ना, हे वेगळे असे वेगळ्या भांड्यात फेटून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी आपण ह्या ठिकाणी हा टोप घेतला आहे. हे बाजूला ठेव. हम्म. या टोपामध्ये हम्म. हम्म. दोन्ही अंड्याची बलक आम्ही यामध्ये घेतलेले आहेत. चला, ही दोन अंडी फेटण्यासाठी आपण काटा चमचा वापरत आहोत. चला, हे दोन अंडी फेटून घेऊया. दोन अंड्याचे हे बेटर फेटून घ्यायचे आहे. आपल्याला मी सांगू इच्छित आहे, हे दोन अंड्याचे जे पिवळे बलक जे असतात ना, पिवळे बलक ते आपण या टोपामध्ये मी मुद्दामून टाकले आहेत, कारण का यामध्ये आपल्याला हे पिवळे बलक फेटून झाल्यानंतर त्यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं आहे थोडं थोडं. पहिला हे पिवळं बलक हे पिवळं बलक आपल्याला छान पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. मी जरा काटा चमच्याने होत नव्हतं, कारण का टोप घेतला आम्ही, जरा बाउल घेतला पाहिजे होता. मग काटा चमचा चेंज केला आणि साधावाला चमचा जो असतो ना, आपण साधा चमचाच घेतला आणि त्याने आम्ही हे पिवळं बलक चांगल्या प्रकारे फेटत आहोत. आणि हे फेटत असताना जरा पाच दहा मिनिटं फेटायचं, तेवढंच चांगलं अंड फेटलं जाईल.
पिवळं बलक चांगल्या प्रकारे टोपामध्ये फेटून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये तेल टाकायचं आहे. मेजरमेंटने घेतलं होतं ना, ते तेल आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. सगळं तेल टाकायचं. म्हणजे गव्हाचं जे पीठ आहे ना, ही एक वाटी आहे, पाऊण वाटी साखर आहे, तर पाऊण वाटीच आपल्याला तेल वापरायचं आहे. मग पिवळ्या बलक फेटून घेतल्यानंतर तेल टाकून झाल्यानंतर चांगल्या प्रकारे आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. म्हणजे एक वाटी गव्हाच्या पिठासाठी आपल्याला पाऊण वाटी साखर आणि पाऊण वाटी तेल ह्या ठिकाणी आपल्याला केक बनवण्यासाठी वापरायचं आहे. दोन अंड्याच्या बलकामध्ये आपल्याला हे तेल पूर्णपणे पाऊण वाटी वापरायचं आहे आणि ह्यामध्ये आपल्याला साखर ॲड करायची आहे. साखर ॲड कर. चला, पिवळ्या अंड्याचं पिवळं बलक, अंड्याचं पिवळं बलक, मग त्यामध्ये तेल आणि मग त्यामध्ये साखर टाकून ढवळायचं आहे. चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे. साखर थोडी थोडी करून ॲड करायची आहे. चला, उर्वरित साखर सुद्धा आपण त्यामध्ये टाकायची. यामध्ये थोडंसं मीठ टाकूया आपण, थोडंसं चिमूटभर मीठ टाकूया. बघा, दाखवतो इकडे आण. हे बघा, एवढंसं मीठ बस झालं. आणि ढवळून घ्यायचं आहे. आम्ही हे हा जो गव्हाच्या पिठाचा केक बनवत आहोत ना, ते बनवत असताना आम्ही कोणत्याही प्रकारे दूध वापरणार नाही, दही वापरणार नाही. फक्त अंडी, गव गव्हाचं पीठ, साखर आणि आपलं रिफाईंड ऑइल म्हणजे तेल, एवढ्याच गोष्टीचा वापर करायचा आहे आणि चांगल्या प्रकारे आपल्याला फेटून घ्यायचं आहे. अंड्याचं पिवळं बलक, तेल आणि साखर चांगल्या प्रकारे आम्ही ढवळून घेतलं आहे, फेटून घेतलं आहे. यामध्ये आपण थोडं थोडं करून गव्हाचं पीठ टाकायचं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ बघा आम्ही या ठिकाणी वापरत आहोत. चला, सुरुवातीला थोडंसं आम्ही गव्हाचं पीठ टाकून ढवळत आहोत. पीठ टाकल्यानंतर अशा प्रकारे हा गोळाच होणार. आपल्याला काय करायचं आहे, उरलेलं पण गव्हाचं पीठ जे आहे ते सुद्धा त्यामध्ये ॲड करायचं आहे. आम्ही चांगल्या प्रकारे हे ह्यामध्ये ह्या बेटरमध्ये मिक्स करून घेतल्यानंतर उरलेलं गव्हाचं पीठ सुद्धा ॲड करायचं आहे आणि जरा आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे.
आता काय प्रोसेस आहे?
हम्म. म्हणजे हे ढवळून घ्यायचं आहे, फेटायचं आहे, म्हणजे ह्या पिठामध्ये मिक्स करायचं, ही प्रोसेस आहे. चुकलं आहे कारण का यामध्ये व्हाईट एग आम्ही मिक्स केलेलं नाही आहे. एवढं मिक्स करून झाल्यानंतर व्हाईट एग आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे. हे बघा, हम्म, थोडं थोडं करून व्हाईट एग्स मिक्स करा, बाकीचं व्हाईट एग्स थोड्या वेळाने मिक्स करा. चला, जरा जड लागेल हाताला, पण व्हाईट एग म्हणजे आपण बेटर करून घेतलं होतं ना साखर आणि व्हाईट एगचं, ते याच्यात टाकल्यानंतर थोडं थोडं हलकं होणार, थोडं थोडं सैल होईल ते, आणि मग आपल्याला ते फेटायला चांगलं जमेल.
दुसरं पण टाकते.
थांब थांब. आणि उरलेलं सुद्धा व्हाईट एग आपण यामध्ये ॲड करायचं, म्हणजे उरलेलं सुद्धा व्हाईट एग आपण चांगल्या प्रकारे यामध्ये टाकून घ्यायचं. आपण हे मिक्सर ढवळायला घेऊया. म्हणजे पहिल्या वेळेला टाकलं आणि ढवळून घेतलं, मग दुसरं उरलेलं पण व्हाईट एग जे होतं ना ढवळून घेतलेलं ते सुद्धा आपल्याला या टोपामध्ये टाकून चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे.
ठेवून दे.
प्रोसेस तर बघायचं. अं, केकच्या भांड्यातील सर्व बेटर चांगल्या प्रकारे फेटून झालेलं आहे. आपल्याला मी सांगू इच्छितो हे सर्व बेटर जे आहे आम्ही या ठिकाणी, अं, केकचा डबा जो आहे त्या डब्यामध्ये बटर पेपर नव्हता, पण आम्ही एका पेपराला ऑइल लावून चांगल्या प्रकारे यामध्ये आम्ही, अं, घेतलं आहे. म्हणजे डब्याला तेल लावल्यानंतर, अं, डब्याला तेल लावून झाल्यावर आम्ही पेपराला सुद्धा तेल लावून घेतलं आणि त्यानंतर त्यामध्ये आम्ही हे बेटर टाकत आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला ते बेटर टाकायचं आहे, डब्यामध्ये, अं, भरायचं आहे बेटर केकचं. केकचं बेटर आम्ही डब्यामध्ये चांगल्या प्रकारे भरून घेतलं आहे आणि तो जरा टॅप करून घेत आहोत. हे केकचं बेटर आम्ही, अं, कुकरमध्ये ठेवत आहोत. या ठिकाणी आम्ही केक बनवण्यासाठी
हळू बोल, हळू बोल.
दहा मिनिटांसाठी आम्ही कुकर हा तापत ठेवला होता, गरम करत ठेवला होता. चला, कुकर चांगला प्रीहीट झालेला आहे दहा मिनिट अगोदर. ते आपण केकचा डबा ठेवूया. चला, केकचा डबा आपण यामध्ये केकचा डबा ठेवत आहोत. चला, चाळण आतमध्ये होती. केकचा डबा आम्ही या कुकरमध्ये ठेवला आहे. यावरती पंचेचाळीस मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. पंचेचाळीस मिनिटांसाठी आम्ही हे झाकण या ठिकाणी ठेवलेलं आहे. पंचेचाळीस मिनिटं झाल्यावर हे झाकण उघडून पाहतो. चाळीस मिनिटं झाली आहेत. मी हा ताट बाजूला करून पाहतो आहे केक झाला आहे की नाही. चला, आणि हा दुसरा ताट सुद्धा बाजूला करून पाहूया की आतमध्ये केक झाला आहे का. डब्बा उघडून पाहूया. वाव, खूपच सुंदर डब्यामध्ये केक तयार झाला आहे. आपण हा पकडीच्या सहाय्याने काढून पाहूया. चला, वाव, अतिशय सुरेख हा केक या ठिकाणी आम्ही बनवला आहे. जरा हा डबा गरम आहे, जरा थंड झाला का मी तो, अ, केक बाहेर काढून दाखवतो. केकचा डब्बा थंड झाला आहे, आपण ताटामध्ये काढून घेऊया. उघडून बघ.
हा पहा, आम्ही एका फुलस्केप पेपरला तेल लावून हे केलं होतं, बटर पेपर बनवला होता. सावकाश काढ आणि त्या डब्यामध्ये तो बटर पेपर ठेवून दे बनवलेला. आणि पाहूया आपला केक कसा बनला आहे. सावकाश. वाव, खूप सुंदर असा केक तयार झाला आहे, आपण पाहू शकत आहात. फ्रंट पेज ओपन कर केकचा. वाव, दाबून बघ किती सुंदर. वाव, स्पॉन्जी झाला आहे केक, अतिशय सुरेख आणि स्पॉन्जी असा झाला आहे. आपल्याला हा केक बघा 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 किती सुंदर तयार झाला आहे की नाही.
गव्हाच्या पिठाचा.
बघा किती सुंदर, आपण पाहू शकता गव्हाच्या पिठापासून आम्ही बनवला आहे हा केक. चला हा केक आपण कटिंग करून पाहूया. पूर्ण अर्धा केक कटिंग कर. वाव, कापतानाच हा स्पॉन्जी केक आपल्याला जाणवतो आहे, म्हणजे त्याचा स्पंज झाला आहे केकचा. बघा किती सुंदर तयार झाला आहे, दाखव. वाव वाव, गव्हाच्या पिठापासून बनवलेला स्पॉन्जी केक आपण पाहू शकता. केक कटिंग करून घेऊया. आणि हा केक आपण कटिंग करून घेऊया. वाव, आपण पाहू शकता गव्हाच्या पिठापासून सुद्धा हा केक बनवू शकतो. अंडी आणि गव्हाचं पीठ, साखर, तेल एवढंच फक्त मिश्रण. हा पहा किती सुंदर तयार. अशा प्रकारे आम्ही गव्हाच्या पिठापासून केक बनवला. ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर नक्की घरी करून पहा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा.